या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडे मिया.
सोलापूर शहरातील नागरी समस्या, स्मार्ट सिटी, दुर्गंधी व दूषित वातावरणामुळे पसरलेली रोगराई, अनियमित पाणीपुरवठा, गढूळ मैलामिश्रित पाणीपुरवठा, विडी यंत्रमाग आणि असंघटित कामगारांच्या समस्याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रणित महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादासजी यांना सोलापूर शासकीय विश्रामगृह येथे निवेदन देण्यात आले. अंबादास दानवे यांना विष्णू कारमपुरी महाराज त्यांच्या नेतृत्वाखाली दिलेल्या निवेदनात राज्यातले मिंदे, फडणवीस व पवार स्वरूपाचे गद्दार सरकार आल्यापासून सोलापूर शहरातील नागरी सुविधा, मूलभूत गरजा, आरोग्य, ड्रेनेज तुंबणे, नाले भरून जाणे, नाल्यांना संरक्षण भिंत अशा अत्यंत महत्त्वाचे प्रश्न अत्यंत गंभीर स्वरूप धारण केले आहेत. याबाबत आपल्या पक्षाच्या वतीने व संलग्न महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने अनेक वेळा निवेदन, आंदोलन केली, परंतु मनपा प्रशासन व शासन दखल घेत नाही. या उलट सोलापूर शहरात दुर्गंधी पाणी व दुर्गंधीमुळे सध्या रोगराई पसरली आहे. याचाच त्रास सोलापूरकर वासियांना होत आहे. सोलापूर शहरात बिडी कामगार साठ ते सत्तर हजार पर्यंत आहेत. त्यांच्या किमान वेतनाचा प्रश्न गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. कामगार मंत्री व संबंधित शासकीय अधिकारी यांची दखल घेतली जात नाही. त्यामुळे कामगारांचे विनाकारण आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे.
मटन, चिकन आणि बीफसाठी प्रसिद्ध असलेलं सोलापूर शहरातील विजापूर वेस येथील प्रसिद्ध हॉटेल हॉटेल बडेमिया. पाया ताहरी mutton biryani, chicken biryani, mutton seekh, chicken sixty five आदी मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया. मटनमध्ये beef mutton rice, beef cheese Anguri, Bademiya special mutton, mutton अंगारा, मटन कढी, खिमा मसाला. चिकनमध्ये chicken rice, chicken Malvani, special Bademiya chicken, chicken cheese Anguri, chicken tikka, chicken Hyderabadi, butter chicken, kadhai chicken masala असे भरपूर आयटम्स उपलब्ध. मटन बिर्याणी, चिकन बिर्याणी, बीफचे स्पेशल डिश सुद्धा जेवणासाठी उपलब्ध. खास हॉटेलमध्ये जेवणाची सोय आणि पार्सलची सोयही उपलब्ध. स्वस्त आणि मस्त जेवण मिळण्याचं विजापूर वेस येथील एकमेव ठिकाण हॉटेल बडेमिया. आमचा पत्ता हॉटेल बडेमिया, विजापूर वेस, सोलापूर.